चैत्र नवरात्री यात्रोत्सवानिमित्ताने शहरातील कुंभारटेक येथील जय मातादी पदयात्रा समितीच्या मानाच्या रथाची सतरा एप्रिल रोजी सायंकाळी आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते व अनेक भक्तांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. आरतीनंतर मानाचा रथ सप्तशृंगी गडाकडे सवाद्य मार्गस्थ झाला आहे. चैत्र नवरात्री निमित्ताने सप्तशृंगी गडावर भरणाऱ्या यात्रेत रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर शिरपूर शहरातील कुंभारटेक येथील जय मातादी पदयात्रा समितीतर्फे मानाचा रथ मार्गस्थ होत असतो. यावर्षी देखील हजारो भक्तांच्या सहभागाने सवाद्य मानाचा रथ मार्गस्थ झाला आहे. त्यापूर्वी आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, डॉक्टर तुषार रंदे, राजगोपाल भंडारी, हेमंत पाटील आदींच्या हस्ते महाआरती करून डीजे व पारंपरिक वाद्याच्या गजरात मानाचा रथ मार्गस्थ झाला आहे. सदर मानाच्या रथाचे तीन पिढ्यांपासून आयोजन करण्यात येत आहे. आता आबा चौधरी व कन्या चौधरी यांच्यामार्फत रथाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर रथ सावर्दे, नरडाणा, धुळे, मालेगाव, देवळा, कळवण मार्गे सप्तशृंगी गडावर दाखल होत असतो. चैत्र नवरात्री निमित्ताने सप्तशृंगी गडावर भरणाऱ्या यात्रेत खानदेशासह मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून उदे ग अंबे उदेच्या गजरात मोठ्या प्रमाणावर भक्त रवाना होत असतात. त्यात सर्वात जास्त शिरपूर शहर व तालुक्यातील हजारो भक्त आई सप्तशृंगी मातेच्या गडावर रामनवमीच्या मुहूर्तावर पायी रवाना झाले आहेत.